श्रीस्वामिसमर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मकर संक्रांतीचा सण हा संपूर्ण तीन दिवस साजरा केला जात असतो. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे भोगीचा दिवस. तर भोगी शब्द हा भुंज या धातूंपासून बनला गेला आहे आणि याचा अर्थ असा आहे की खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोजनाचा सण म्हणून साजरा केला जातो. तर या भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धरणी मातेवरती उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना देखील केली जाते. कारण वर्षानुवर्ष बळीराजा हा आपल्या शेतीमधून अशीच पीक काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या लोकांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जात असते. त्यामुळे हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा असल्याने आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही अत्यंत प्रभावशाली उपाय देखील सांगितले गेले आहे. तर असाच अतिशय प्रभावशाली उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आपल्याला या भोगीच्या दिवशी काहीच करणं शक्य नाही झाले तरी तरीही एक वस्तू घरामध्ये फक्त आपल्याला आवर्जून आणायची आहे. ही वस्तू घरामध्ये आणल्याने आपले सर्व प्रकारचे वाईट भोग, संकटे, विघ्ने, अडीअडचणी, अडथळे, दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होत जाईल. तर आता अशी नेमकी कोणती वस्तू आपल्याला घरी आणायची आहे, त्या वस्तूचं काय करावं, कुठे ठेवावी या याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आपण खूप प्रमाणात कष्ट मेहनत करतो तरीही आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत या ना त्या कारणाने वादविवाद, भांडणे, कटकटी, कलह, क्लेश होत असेल आणि आलेला पैसा हा घरामध्ये चिरकाल टिकून राहत नसेल किंवा सतत तुम्हाला आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागत असेल, सतत पैशांची उणीव, चणचण, कमतरता भासत असेल, त्याचबरोबर तुम्हाला जर कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचा व्यवसाय, उद्योगधंदा हा चांगला चालत नसेल तर तुम्हाला सतत कोणत्या ना कोणत्या अडचणींचा, दुःखांचा सामना करावा लागत असेल, तर ही एक वस्तू तुम्ही भोगीच्या दिवशी आवर्जून खरेदी करून घरी घरामध्ये घेऊन या. ही वस्तू घरामध्ये आणल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी, ऐश्वर्य ही कायम घरामध्ये टिकून राहील आणि आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत जाईल आणि तुमच्या जीवनामधील सर्व वाईट भोग देखील नष्ट होऊन जाईल. तर आपल्याला भोगीच्या दिवशी सात घोड्यांचा फोटो घरामध्ये खरेदी करून आणायचा आहे, कारण वास्तुशास्त्रानुसार सात घोड्यांच्या फोटो फ्रेमला घरामध्ये लावणे हे वृद्धी आणि सौभाग्यासाठी अतिशय खूप शुभ मानलं जातं. हा धावत्या घोड्यांचा फोटो आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये लावल्याने आपल्या कामाला गती मिळत जाते, कारण हे धावणारे घोडे जे असतात तर ते आपल्याला यश, प्रगती आणि शक्तीचा प्रतीक मानला जातं. त्यामुळे हा धावत्या घोड्यांचा फोटो फ्रेम आपल्या घरामध्ये लावले तर व्यक्तीमध्ये धैर्य, संयम, बुद्धी आणि समजूतदारपणा, अध्यात्म, प्रेम, ज्ञान, आनंद या गुणांचा संचार होतो आणि त्याद्वारे व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होते. तर ही सात घोड्यांची धावती फ्रेम फोटो घरी आणल्यानंतर हा फोटो नेमका कुठे आणि कोणत्या दिशेला लावावा हे देखील आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे आणि ते कोणत्या दिशेला लावावे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर मग तुम्हाला जर कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर किंवा आपला उद्योगधंदा, एखादा व्यवसाय असेल, व्यापार असेल तो चांगला चालत नसेल तर हा सात घोड्यांचा फोटो वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. त्याचबरोबर जर सतत तुम्हाला घरामध्ये आर्थिक अडचणी जाणवत असेल तर किंवा आलेला पैसा हा स्थायी स्वरूपात घरामध्ये चिरकाल टिकून राहत नसेल, खूप कष्ट मेहनत करूनही कर्ज फिटत नसेल किंवा तुमच्या मेहनतीला म्हणावं तसं फळ मिळत नसेल, त्या पैसा ते पैसे तुम्हाला मिळत नसेल तर ही सात धावत्या घोड्यांचा फोटो फ्रेम तुम्हाला घरामध्ये उत्तर दिशेला लावायची आहे. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि घरामध्ये पैशांची आवक वाढत जाते आणि आपली हळूहळू प्रगती होत जाते. तसेच तुमचं एखादं काम जर अडकलेलं, रखडलेलं असेल किंवा ते काम खूप प्रयत्न करूनही जर पूर्ण होत नसेल किंवा मुलांना नोकरीमध्ये, करिअरमध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला ही सात घोड्यांची फोटो फ्रेम जी आहे तर ती आपल्या घराच्या पूर्व दिशेला लावावी. यामुळे तुमच्या करिअरमध्ये वाढ होत जाईल आणि अडकलेली, रखडलेली कामे देखील पूर्ण होऊ लागेल आणि आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊन यश मिळेल. कारण हे धावणारे घोडे वेगाचे प्रतीक असतात, त्यामुळे आपल्याला ही सात घोड्यांची फोटो फ्रेम आणायची आहे.
त्याचबरोबर तुम्ही हा सात घोड्यांचा फोटो घरामध्ये हॉलमध्ये देखील लावू शकतात, परंतु ही सात घोड्यांची फोटो फ्रेम चुकून सुद्धा किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये लावायची नाही. परंतु जे तुम्ही ही धावत्या सात घोड्यांच्या फोटो विकत घेणार आहात त्यावेळी तुम्हाला काही विशेष महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊन हा फोटो खरेदी करायचा आहे. ज्यावेळी आपण हा सात घोड्यांचा फोटो खरेदी करणार आहोत त्यावेळी त्या घोड्यांच्या मागे सूर्यास्त झालेला असतो आणि ते पुढे सात धावणारे घोडे जे असतात तर ते खूप वेगाने धावत असतात, असा फोटो फ्रेम तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे. मागे एखादा रथ आहे, पुढे धावणारे घोडे आहेत, अशी फ्रेम फोटो आपल्याला खरेदी करायची नाही. तसेच काही आक्रमण करणारे घोडे देखील असतात, अशी देखील फोटो फ्रेम घरामध्ये घेऊन आणू नका किंवा घरामध्ये लावू नका, कारण असा फोटो जर घरामध्ये आणून लावला तर घरामध्ये अनक अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होण्याची दाट शक्यता असते. घरातील सुख शांती देखील हिरावून गेल्यागत वाटतं. त्यामुळे आपल्याला हा फोटो खरेदी करताना मी तुम्हाला जसा आपल्या स्क्रीनवरती फोटो दाखवत आहे तशी तशी बघून फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा फोटो दक्षिण पूर्व किंवा उत्तर दिशेला लावायचा नसेल किंवा जर तिथे तुम्हाला लावणं शक्य होत नसेल जागेअभावी, तर तुम्ही हा सात धावत्या घोड्यांचा फोटो जो आहे तर तो जे जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य मेन दरवाजामधून मध्ये येतो तर तेव्हा समोरच हा फोटो लावायचा आहे. पण हा फोटो लावताना हे जे घोडे आहे तर ते आपल्या घरामध्ये धावत आहे अशा पद्धतीने लावायचं आहे. म्हणजे घरातून बाहेर घोडे धावत आहे अशा पद्धतीने लावू नका. त्यामुळे तुमच्या घरातील सुख शांती आणि समृद्धी जी असते तर ती घरामधून बाहेर जात असते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे घोडे जे आहे तर ते घरातल्या आतल्या दिशेने धावत आहे अशा पद्धतीने हा सात धावत्या घोड्यांचा फोटो फ्रेम आपल्याला लावायचा आहे. तर दुसरी वस्तू म्हणजे या दिवशी तांब्याचा सूर्य खरेदी करणे हे आपल्या मेन दरवाजावरती लावणे हे देखील एक खूप शुभ मानलं जातं. ज्यांना सात धावत्या घोड्यांचा फोटो नाही मिळाला काही कारणास्तव किंवा घेणं शक्य नसेल त्यांनी तांब्याचा सूर्य आवर्जून भोगीच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. तसेच आपल्या देवघरामध्ये गजलक्ष्मी, शंख, घंटा, गायवस्त्रांची मूर्ती अशा देवांच्या वस्तू तुम्ही नक्कीच खरेदी करून आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकता, कारण भोगीचा दिवस हा खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.